नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
मी कृष्णा वाघुजी गेडाम, बिरसा मुंडा फार्म हाऊस, राजुरा. आज आपले भद्रावती तालुक्यातून आपले काका
माधव जीवतोडे.
माधव जीवतोडे याही आपल्या SRT शेतीला बघण्याकरिता आलेले आहे. तरी आपण SRT विषयी आपण त्यांना थोडक्यात त्यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. तरी त्यांचे आपण मनोगत ऐकूया.
नमस्कार कृष्ण भाऊ, की मी आज माझं असं समजतो की मी आयुष्यातला पहिला प्रयोग या ठिकाणी बघतो आहे आणि भारतामध्ये अशा पद्धतीची SRT पद्धत काय आहे ते हे मला समजून घेण्यासाठी खूप मदत झालेली आहे. कारण की एक वेळ समजा आपण लागवड केली तर ही 10-15 वर्षापर्यंत आपल्याला त्याच जागेवर दुसरं पीक, आंतरपीक कुठलंही घेता येतं. आणि महत्त्वाची गोष्ट, 1 मीटर साऱ्याच्यामध्ये 36 सेंटीमीटरचा जो गॅप ठेवून एक सर पाडला जातो, सरी पाडल्या जाते आणि त्या याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं काय म्हणतात निंदन नाही, खुरपण नाही किंवा कुठल्याही पद्धतीचं केमिकल्स नाही काय. आणि तणांचं नियंत्रण ही गायपोलसेटच्या माध्यमातून आपण ते केल्या जातं, जेणेकरून त्या ठिकाणी त्याची व्यवस्था जी आहे ते कर्बामध्ये नत्र होतील. आणि या कपाशीचं विशेष भाऊनी एक सांगितलं आहे की पराठीला 100-150 बोंडाची गरज नाही, या एका झाडाला फक्त 10 ते 12-15 बोंडांची गरज आहे. आणि तेवढ्याच्या नंतर त्या याच्या झाडाच्या ॲव्हरेजमध्ये एका एकरमध्ये जवळपास 14 ते 15 क्विंटल कापूस, 13 क्विंटलच्या वरतीच अभाव हा कापूस या ठिकाणी मिळतो. पुन्हा त्या पराठी हे 2 महिन्याचंच पीक आहे, 2 महिन्याच्या पिकानंतर पुन्हा अल्टीपल्टीनं तिसरं पीक घेता येतो. पण या पिकातली कुठली पराठी जी आहे हे उपटून फेकल्या जात नाही आणि याला कापूनच त्याच ठिकाणी तिथं त्याचं गाडलं जातं किंवा त्या ठिकाणी त्याला सडवलं जातं. आणि अशा पद्धतीचं पालापाचोळा या ठिकाणी सगळ्या गोष्टीतून म्हणजे एक वार त्या जमिनीची सुपीकता झाली, त्याला टॉनिक म्हणून जसं आपण एखाद्याला ब्रोनविटा देतो तशाच पद्धतीने जमिनीला आपण या कर्बाच्या माध्यमातून ब्रोनविटा दिला किंवा एखादी च्यवनप्राश दिला एखादी किंवा आयुर्वेदिक प्रक्रिया केली तर हे सेम मॅटर आज शेतकऱ्याला 10 ते 15 हजार रुपये, 20,000 रुपये, 25,000 रुपये एकरी त्याची बचत करतं, उत्पादनामध्ये वाढ होतं आणि उत्पादक खर्च जो आहे तो कमी होतो आणि नक्कीच शेतकरी या ठिकाणी फायदेशीर राहू शकतो. हे जे प्रयोग आहे हे प्रयोग आपल्या भारतामध्ये कुठं दिसून येत नाही, पण आज गेडाम भाऊंच्या त्या कृष्णा भाऊंच्या शेतामध्ये हे सगळं बघतो आहे आणि कुठल्याही ड्रीपचं साधन नाही, कारण की जे स्प्रिंकलर चाललेले आहे त्या स्प्रिंकलरच्या माध्यमातून एक वातावरण निर्मिती तयार होते आणि एक हवेमध्ये जे नत्र पसरायला पाहिजे आणि ते झाडांना मिळायला पाहिजे आणि आर्द्रता जी कायम असायला पाहिजे ते ड्रीपमधून न होता ते स्प्रिंकलरमधून होते. आणि खरंच मी एक काय म्हणतात भाग्य समजतोय की या शेतीमध्ये आज मला एक मॉडेल मिळालं आणि अनेक लोक प्रयोग करतात, अनेक लोक हे करतात, पण शेतकऱ्यांच्या फायद्याचे काय प्रयोग आहे, कारण की आपल्याकडच्या ज्या चिबड जमिनी आहे, आपल्याकडच्या ज्या धानांच्या जमिनी आहे, त्याच्यामध्ये त्या एरियामध्ये काय बदल करून आपल्याला पीक करता येईल याच्यासाठी इथे एक मॉडेल म्हणून मला चांगल्या पद्धतीचं या राजुरा गावामध्ये हे मिळालेलं आहे. आणि मी शुभेच्छा देतो की या ठिकाणी अशाच पद्धतीचे प्रयोग करावा आणि शेतीशाळा ही प्रयोगांची शेतीशाळा शेतकऱ्यांच्या उन्नतीमध्ये जे आज रोजगार नाही, बेरोजगार लोक आहेत, मुलं आहेत, मुलांना मुलींना शिक्षणाची आवड आहे पण करावं असं आवड आहे, पण असे मॉडेली शेती करण्यासाठी कुठं जागा मिळत नाही, एखादी ठिकाण मिळत नाही, तर त्यांच्यासाठी अभ्यासासाठी आणि आपल्या क्षेत्रामध्ये जाऊन ते विकसित करण्यासाठी एक चांगलं मॉडेल आहे. हे मी डोळ्यांनी पाहिलं आणि मी खूप खूप धन्यवाद देतो आहे. धन्यवाद.
धन्यवाद.